तो मात्र लक्षपूर्वक तिला मिस्टेक सांगत होता. छोट्या छोट्या चुका बघून रागवत होता. तिने ते सगळं कसंबसं नोट डाऊन करून घेतलं. मिस जुई, मीटिंगच्या वेळी कोणतीही चूक नको आहे. जर चूक झाली तर लगेच कंपनीतून बाहेर पडायचं. Got it? शेवटी अविनाश दम देत बोलला आणि चटकन तिचे डोळे पाण्याने डबडबले. तिचा संयम संपला. तिच्या तिला तिच्या मामीची आठवण आली. जेव्हा ती मामाकडे राहायला आलेली तेव्हा मामी अशीच तिला ओरडायची. एकांतात खूप रडायची ती. आई बाबाची खूप आठवण यायची. आज पण तिची अवस्था तशीच झाली होती. पण इथे ती रडू शकत नव्हती. I am sorry sir, मी सगळ्या चुका ठीक करते. जुई रडवले आवाजात कसं तरी बोलली आणि तडक ती रूमच्या बाहेर निघून गेली. अविनाश मागून काहीतरी बोलत होता, पण तिने ऐकलेच नाही. जुई तडक तिच्या रूममध्ये आली आणि रूममध्ये आल्यावर तिने आपल्या अश्रूंना वाट करून दिली. पण आता वेळ कमी आहे याची तिला आठवण झाली, म्हणून मग ती फ्रेश होऊन पुन्हा काम करू लागली. यावेळी तिला काहीही चूक करायची नव्हती. त्यासाठी तिने अनुश्री मॅडमना फोन केला आणि हेल्प मागितली. त्यांनी पण तिला व्यवस्थित समजावलं. आता तिला थोडा कॉन्फिडन्स आला. तिने घड्याळ पाहिलं. अविनाशला पुन्हा एकदा हे दाखवायला हवं होतं. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा अविनाशच्या रूममध्ये गेली. अविनाशने तिच्याकडे थोडं वैतागून पाहिलं, पण तिने त्याला पूर्ण प्रेझेंटेशन दाखवलं. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर थोडं समाधान होतं. एव्हाना चार वाजत आलेले. दोघांनाही निघायचं होतं. Wear some good clothes, Avinash लॅपटॉपमध्ये बघत बोलला आणि तिला ओशाळून आलं, कारण ती पर्समध्ये फक्त एकच ड्रेस घेऊन आली होती, जो एकदम सिंपल होता, पण तिच्यासाठी तो सगळ्यात जास्त महागडा होता. रूममध्ये आल्यावर तिने तोच सलवार कमीज घातला. मनात थोडी भीती होतीच, पण आता ती काहीच करू शकत नव्हती. तो एकच ड्रेस होता. तिने मग थोडा मेकअप पण केला. मुळातच सुंदर असल्यामुळे तिचे सौंदर्य आणखी फुललं. तिचे केस खूप दाट आणि लांब होते. तिने त्या केसांना पाठीमागे घेऊन तिची दाटसर वेणी घातली आणि मीटिंगचे सामान पर्स घेऊन ती रिसेप्शनजवळ वाट बघत बसली. थोड्याच वेळात तिला अविनाश येताना दिसला. ती लगेच व्यवस्थित उभी राहिली. तो आपल्या कपड्यांना पाहून काही बोलणार तर नाही, तिला मनातच भीती वाटत होती. त्यांनी तिथं येताच तिच्याकडे पाहिलं आणि त्यावेळी तिने पण त्याच्याकडे पाहिलं. का कोणास ठाऊक, पण एक वेगळीच भावना मनाला स्पर्शून गेली. तो आपल्याकडे आज वेगळ्याच नजरेने पाहतोय असं क्षणभर तिला वाटून गेलं. पण तो असं कधीच करणार नाही की भावना जास्त गडद होती. तिने मनातच स्वतःच्या डोक्यात टपली मारली आणि त्याच्या मागोमाग गेली. हॉटेलच्या समोरच त्यांच्यासाठी गाडी थांबली होती. अविनाश आतमध्ये जाऊन बसला. जुई पण दुसऱ्या बाजूने आतमध्ये जाऊन बसली. त्यांचं डेस्टिनेशन येईपर्यंत अविनाश एक शब्द पण बोलला नाही. जुईला फारच अवघडल्यासारखं वाटत होतं.
शेवटी त्यांचं ठिकाण आलं आणि ते दोघे पण खाली उतरले. क्लायंटचे लोक अगोदरच येऊन बसले होते. अविनाश येताच त्यांनी उठून त्याला शेक हँड केला. Mister Avinash, nice to meet you. त्यातल्या मेन माणसाने ग्रीट केलं. पुढचे दोन तास मीटिंग सुरू होती. अविनाशने प्रेझेंटेशन खूपच भारी दिलं. जुई तर त्याची इंग्लिश बघूनच जबरदस्त इम्प्रेस झालेली आणि या मीटिंगमध्ये तिच्याकडून पण जास्त चुका झाल्या नाहीत, त्यामुळे ती मनातून खुश झाली. नेत्राचा फोन आल्यावर तिने तिला खुशीतच अपडेट दिली, पण नेत्रा मात्र नाराज वाटली. पण जुईने जास्त विचार केला नाही. मीटिंग झाल्यावर आपल्याला असं कधी बोलता येईल का हाच विचार करत ती हॉटेलमध्ये आली. रात्री क्लायंटने डिनरसाठी बोलावलं होतं, पण आता तिच्याकडे कपडे नव्हते. तिने हॉटेलमधल्या स्टाफला कपड्यांच्या दुकानांबद्दल विचारलं. जवळच काही दुकानं होती, मॉल पण होता, पण कपडे खूपच महाग होते. आता क्लायंटकडे जायचं म्हणजे चांगले कपडे असावेत म्हणून तिने बँक अकाउंट चेक केलं. थोडंफार सेव्हिंग होतं, पण ते खर्च करायला तिला जीवावर आलेलं, कारण तिने ते खूप मेहनतीने कमावलेलं होतं. खूप हिंमत करून तिने थोड्या महागातल्या दोन कुर्ती आणले आणि घेतल्या. रात्री तिने त्यातलाच एक ड्रेस घातला, हलकासा मेकअप केला, पुढच्या केसांना तेल लावून मागचे केस रिकामे सोडले आणि ती बाहेर पडली. अविनाश नीट टाईमवर यायला सांगितलं होतं, त्यामुळेच उशीर करून चालणार नव्हतं. ती खाली आली तर हॉलमध्ये खूप सारे लोक होते. ती अविनाशला शोधत होती. तेवढ्यात कोणाचा तरी धक्का लागला. तिने मागे वळून पाहिलं. मी सो सॉरी, धक्का लागलेला माणूस दिलगिरी व्यक्त करत बोलला. It's okay sir, जुई हसून बोलली आणि पुन्हा अविनाशला शोधू लागली. महाराष्ट्रीयन? त्या माणसाच्या आवाजाने तीच चमकली. हो, ती त्याच्याकडे थोडं शंकेने बघत बोलली. मी पण महाराष्ट्रीय आहे. Nice to meet you. एकट्याच आहात का? त्याने हसून विचारलं. नाही, ती बोलली आणि पुन्हा इकडे तिकडे पाहू लागली. तो माणूस अचानक इतकं बोलत होता म्हणून ती घाबरून गेली होती. अनोळख्या ठिकाणी अनोळखी माणस लोक, ती भांबावून गेली होती. मग कोण बरोबर आहे? कोणाला शोधत आहात का? त्याने पुन्हा विचारलं. हो, माझे बॉस, ते येतच असतील. Jui, if you don't mind, तोपर्यंत मला कंपनी देता का? माझी फ्रेंड येणार होती, ती थोडं लेट करते. प्लीज इथेच बसूया टेबलवर, तो विनवणी करत बोलला. सॉरी, पण ते येतच असतील, मी जाते. अहो तुम्ही मराठी, मी मराठी म्हणून बोललो, नाहीतर मी पण अनोळखी मुलींशी कशाला बोलेन, तो हसत बोलला. ओके, ती इकडे तिकडे बघत बोलली आणि जाऊन शेजारच्या चेअरवर बसली. माय सेल्फ विशाल, तुम्ही? त्याने हात पुढे केला. जुईने त्याच्या हातात हात दिला आणि त्याचवेळी, मिस जुई, तुमचं पर्सनल काम संपलं असेल तर आपण थोडं ऑफिशियल बघूया का? अविनाशचा आवाज आला आणि जुई घाबरून उठून उभी राहिली. अविनाश तिच्या समोरच उभा होता. तू कधी आलात ते पण तिला कळलं नाही, पण मनात एकदम भीती दाटून आलेली. येस सर, ती बोलली आणि पुन्हा विशालकडे न बघताच ती अविनाशकडे जाऊ लागली. तिने जाता जाता एकदा अविनाशकडे पाहिलं तर तिला त्याच्या डोळ्यात राग दिसत होता. ती मग मान खाली घालून त्याच्यासोबत जाऊन बसली. त्यांच्या टेबलवर त्यांची क्लायंट अगोदरच येऊन बसली होती. त्यांनी दोघांना ग्रीट केलं. मिस्टर खन्ना.
ये डिनर हमारी तरफ से है, तो आप जो चाहे ऑर्डर कर दीजिए. अविनाश थोडं हसत बोलला. जी, हम खाने के बड़े शौकीन हैं, आप बेफिक्र रहिए. खन्ना हसत बोलला आणि त्याने बऱ्याच डिशेस ऑर्डर केल्या. जुई अविनाशच्या एकदम शेजारीच बसलेली. तिला थोडं अवघडल्यासारखं झालेलं. असं बाहेर कोणासोबत खाणं ही तिची पहिलीच वेळ होती आणि ते हॉटेल इतकं आलिशान होतं की तिथले वेटरसुद्धा तिच्यापेक्षा श्रीमंत होते. सकाळी तिने रूममध्येच खाल्लं होतं, त्यामुळे काही वाटलं नाही. पण आता तिथे त्यांच्यासोबत खायला तिला लाज वाटू लागली, कारण तिला हाताने खायची सवय होती आणि तिथले सगळे काटा चमच्याने खात होते. ती बावचळून गेली. आपल्याला खायला जमेल का आणि नाही जमलं तर काय करायचं? अविनाश पुन्हा रागवेल का? तिच्या मनात विचार सुरू होते. तेवढ्यात त्यांना त्याच्या आवाजाने ती भानावर आली. मिस जुई, आप भी कुछ ऑर्डर करो. खन्ना. हाँ, मैं करती हूँ. जुई पण मेनू कार्ड बघू लागली, पण ते बघून तिला जास्तच घाम फुटला, कारण कुठलीच डिश तिच्या ओळखीची वाटत नव्हती आणि प्रत्येक डिशची कॉस्ट तिच्या महिन्याच्या खर्चापेक्षा सुद्धा जास्त होती. तिच्या चेहऱ्यावर बारा वाजले. एवढं महाग कितीतरी हॉट ऑर्डर करण्यापेक्षा आपण यात कितीतरी पैसे साठवू असं तिच्या मनात येऊ लागलं. पण काहीतरी ऑर्डर करायचं होतं म्हणून तिने त्यातली एक डिश मागवली. काही वेळातच सगळ्यांचे जेवण आलं. तिने तिच्या समोरचं ताट पाहिलं आणि तिचा चेहरा पुन्हा पडला. तिने मागवलेली डिश चायनीज डिश होती, ज्यामध्ये फक्त एकच मोठा पीस होता आणि त्याच्यासोबत दोन मोजेदार लाकडाच्या छोट्या स्टिक होत्या. आता हे कसं खायचं? तिला सगळ्यात मोठा हा प्रश्न पडला. तिने त्या दोघांकडे पाहिलं. ते दोघे पण मस्त खाता खाता गप्पा मारत होते. जुने जुईने आजूबाजूला निरीक्षण केलं. एका टेबलवर सेम तिच्या डिशसारखीच डिश दिसत होती. मग ती चोरून चोरून त्या माणसाला निरखू लागली. तो माणूस दोन्ही स्टिकचा वापर करून व्यवस्थित खात होता. की आपल्यावर लाईन मारते असे याला फक्त वाटू नये की मनातच बोलत होती. मिस जुई, अभी स्टार्ट कर लो. मिस्टर खन्नाचा आवाज आणि भानावर आली. जुईने घाबरत घाबरत एक स्टिक त्या पीसमध्ये घुसवली, पण ती खूपच घाबरलेली होती. सारखं त्या माणसाकडे बघत होती. अविनाशच्या नजरेतून तिची ती धांदल सुटली नाही. You know Mister Khanna, I don't like middle class people. पता नहीं वो अपने आपको समझते क्या है. कुछ आता तो नहीं, लेकिन ईगो बहुत होता है. अविनाश तिरक्या नजरेने जुईकडे पाहत बोलला होता. जुई मात्र त्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देत नव्हती. ती अजूनही हातातली स्टिक त्या पीसमध्ये घालून त्याला तोडण्याचा प्रयत्न करत होती. ये लोगों को थोड़ी सी भी तकलीफ होती है तो रोने लग जाते हैं. इनको तो कहाँ पे कैसे करना है वो भी आता नहीं. अविनाश पुन्हा बोलला. जुईला कळून चुकलं की तो तिचा अपमान करतोय, पण का करतोय हे मात्र कळलं नाही. मात्र माहीत नव्हतं की ती मिडल क्लास आहे, पण अविनाशला माहीत होतं. ऐसा कुछ नहीं है मिस्टर अविनाश, अभी हमारे देश में आधे से ज़्यादा लोग भी मिडिल क्लास ही है. हाँ, और वही तो प्रॉब्लम है. ये मिडिल क्लास है तो वही रहना चाहते हैं, कुछ नया सीखना ही नहीं है इनका तो घिन आती है. अविनाश बोलला आणि त्याचे ते शब्द ऐकून तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ये बात सही कही है. आजकल लड़कियां पैसे देकर ही प्यार कर लेती है. खन्नाने पण दुजोरा दिला. जुईचा स्टिकवरचा हात जोरात दाबला गेला. अस्थिंगाच्या खाली असणारा पीस जोरात सटकून ताटातून बाहेर उडून डायरेक्ट अविनाशच्या शर्टवर जाऊन पडला. अविनाश पटकन उभा राहिला आणि त्याने तो पीस शर्टवरून झटकला. जुई प्रचंड घाबरली. Sorry sorry sir. ती लगेच गडबडून उठली. तिने पटकन टिश्यू पेपर घेतला आणि त्याचा शर्ट साफ करू लागली. It's okay. तो तिचं मनगट घट्ट पकडत रागीट आवाजात बोलला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याची जळजळीत नजर पाहून तिला धडकीच भरली. हातातला टिश्यू पेपर खाली पडला. Excuse me. अविनाशने तिचा हात सोडला आणि बाथरूममध्ये निघून गेला. ती भेदरलेल्या नजरेने त्याला बघत होती. असं नेहमी आपल्याकडूनच का होतं? आता तर आपल्याला खूप ओरडा खावा लागेल. जुई निराश होऊन पुन्हा खाली बसली. It's okay. होतं आहे. कभी कभी जल्दबाजी में, पर आपके बॉस थोड़े गरम दिमाग के हैं, तो आगे से थोड़ा संभाल के. खन्ना खाता खाता बोलला. जुई त्याच्याकडे पाहून स्मित केलं आणि तशीच बसून राहिली. थोड्याच वेळात अविनाश बाहेर आला. त्याने तिच्याकडे पाहिलं सुद्धा नाही आणि त्याच चेअरवर येऊन बसला. मिस जुई, आप कुछ और ऑर्डर करना चाहोगे? आप आपने कुछ खाया नहीं? खन्ना, thank you sir, लेकिन अभी कुछ नहीं चाहिए. जुई शक्य तेवढा हसण्याचा प्रयत्न करत बोलली. डिनर झाल्यावर तिने टेबलवर पाहिलं, खूप सारं जेवण तसंच पडलं होतं. तिच्या मनाला दुःख झालं, कारण कितीतरी लोक बाहेर उपाशी असतात आणि इथं इतकं सारं अन्न वाया घालवलं जातं. जाताना तिचं लक्ष हॉटेलच्या मॅनेजरकडे गेलं आणि तिला काहीतरी सुचलं की त्याच्याकडे गेली. Excuse me sir. जुईने हसत त्याला बोलवलं. Yes madam, how can I help you? Manager स्मित हास्य करत, सर, इथे बऱ्याच टेबलवरती हातही न लावलेलं अन्न आहे. काही उष्ट आहे, त्याचे तुम्ही काय करता? जुई, ते आम्ही टाकून देतो. मॅनेजर, सर प्लीज तुम्ही ते अन्न इथूनच जवळ असलेल्या झोपडपट्टीत द्याल का? तिथे सारी खूप सारी मुलं आहेत ज्यांना अन्न मिळत नाही. मी आजच सकाळी तिथे त्या मुलांना अन्न मागताना पाहिलं होतं. जुई विनंती करत बोलली. मॅनेजर थोडे विचारात पडला. ओके, आम्ही देऊ त्यांना. मॅनेजर आनंद झाला. Thank you so much sir. ती आनंदात बोलली. Thank you तर तुम्हाला बोलायला हवं. तुम्ही आम्हाला चांगली आयडिया दिली. आत्तापासून आम्ही अन्न गरिबांनाच देत जाऊ. मॅनेजर हसून बोलला. जुईने मनातच देवाचे आभार मानले आणि खुशीत ती रूममध्ये निघून गेली. रात्री जुई रूममध्ये एकटीच बसलेली दिवसभराचं सगळं आठवत अविनाशसोबत डिनरचं आटपून अजूनही तिला कसंतरीच वाटत होतं. आणि त्याचवेळी तिचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. तिच्या हाताच्या मनगटावर त्याच्या हाताचे हलके लालसर ठसे जाणवत होते. तिने त्यावर दुसरा हात हळूवार फिरवला आणि एक वेगळीच भावना तिच्या सर्वांगातून वाहून गेली. आजपर्यंत जी भावना कधीच वाटली नव्हती ती अचानक जाणवू लागली. पण लगेच ती भानावर आली. आपण जर असा विचार केला तर आज जे अविनाश सर बोलत होते की मिडल क्लास मुली श्रीमंत मुलांना अडकवतात ते खरं होईल. नाही नाही आपण असा विचार कधीच करू शकत नाही आणि त्यांच्या बाबतीत तर मुळीच नाही. आणि तसंही त्यांची गर्लफ्रेंड आहे. तिने मनाला बजावलं आणि विचार झटकण्याचा प्रयत्न केला. त्यात ती यशस्वी पण झाली. पण आता तिला भुकेची जाणीव झाली. सकाळी खाल्लं होतं तेही टेन्शनमध्ये आणि रात्री इतर काही खाता आलं नव्हतं त्यामुळे पोटात कावळे ओरडत होते. पण आता सकाळशिवाय तर काहीच खायला मिळणार नव्हतं. तिने एक उसासा सोडला आणि रियाला फोन केला. Hi hi baby, what's up? Delhi क्या बोलती है? आणि तू परत आलीस का? रियाचा आनंदित स्वर ऐकू आला. हाय रिया, अगं मी अजून दिल्लीमध्येच आहे. अगं तीन दिवस इथेच थांबायचं आहे. निराशपणे बोलली. व्हॉट? अगं पण तू कपडे वगैरे कसं मॅनेज करणार? तुला अगोदरच माहिती नव्हतं का? रिया आश्चर्याने बोलली. माझी चूक आहे. मी निघताना एखादा मेल चेक करायला हवा होता. जाऊ दे, मी केले मॅनेज. जुई, तू निराश निराश आहेस का? रिया. नाही गं. जुई, चल झुटी, मी इथे असून पण तुझ्या चेहऱ्यावरची नाराजी पाहू शकते बेबो. I am your best friend यार, tell me what happen. रियापासून सगळं तिला सांगितलं. साला तो तुझ्याबद्दल असा विचार करतो का? तो मिडल क्लास म्हणून काहीपण बोलणार का? भेटू दे त्याला, बघ त्याला कसा बदडून काढते. रिया रागात बोलली. खुदकन हसली. मी इमॅजिन केलं की तू बदडून त्यांना बदडते, एका मोठ्या कंपनीच्या सीईओला तू काठी घेऊन बदडते ही. जुई हसत बोलली. मग काय, बदडेनच त्याला. माझ्या जुईला त्रास देतो काय? रिया नाटकीपणे बोलली. जुई जास्तच हसू लागली. तेवढ्यात रूमचा दरवाजा वाजला. रिया, मी नंतर फोन करते, कोणीतरी आले होते. जी बेडवरून जुई बेडवरून उठत बोलली. ए बेबो, त्या होलमधून बघ अगोदर कोण आले आहे. एकटीच आहे तिथे. रिया काळजीने बोलली. हो गं बाई, ठेव आता. जुई, उद्या सगळ्यात पहिला कॉल माझाच असेल, मस्त झोप काढ. रिया बोलली आणि फोन ठेवून दिला. जुईने दरवाजा उघडला. समोर वेटर होता. जेवण घेऊन उभा होता. तिला आश्चर्य वाटलं, या हॉटेलवाल्यांना कसं कळलं की आपल्याला भूक लागली आहे? कोणी सांगितलं? अविनाशने? नो नो, शक्यच नाही. जाऊ दे, जेवण आले आणि सध्या आपल्याला खूप भूक लागली आहे. तिला जेवण खाऊन खूप आनंद झालेला. तिने लगेच जेवण आतमध्ये घेतलं. जेवण फुल महाराष्ट्रीयन होतं. तिला दुसरा धक्का बसला. तिने पटापट खायला सुरुवात केली. तिचा आत्मा खुश तृप्त झाला. शेवटी आपलं जेवण आपलं असतं. बाहेरचं कितीही खा, पोट भरतं ते आपल्या जेवणानेच. तिने खाऊन मस्त ताणून दिली. सकाळी सकाळी ट्रिंग ट्रिंग फोनच्या आवाजाने ती जागी झाली. पण डोळ्यावर झापड अजून तशीच होती. नक्कीच रिया असणार. तिने तसेच डोळे झाकूनच फोन उचलला. गप ना गं, झोपू दे मला, किती छळणार? ती झोपाळू आवाजात बोलली. समोरून काहीच बोलणं झालं नाही. जुईने फोन कट केला आणि पुन्हा झोपली. पुन्हा फोनचा आवाज आला. तिने वैतागून पुन्हा.
फोन रिसीव्ह केला. बेबो आहे ना मी तुझी. मी खाली ब्रेकफास्ट हॉलमध्ये आहे खूप. सो तुला पण यायचं असेल. त्याचा रागीट आवाज तिच्या कानावर पडला आणि ती थोडी गोंधळली. तिने डोळे चोळले आणि स्क्रीन पाहिली. स्क्रीनवर अविनाश सर नाव बघून तिची राहिलेली झोप पण उडाली. ती ताडकन बेडवरून उठून बसली. हॅलो. जुईच्या तोंडातून आता शब्दच फुटत नव्हता. Ten minutes. समोरून आवाज आला. ती आश्चर्यचकित. दहा मिनिटात तू इथं हवी. आता त्याचा राग जास्त रागीट आवाज आला आणि लगेच फोन कट पण झाला. ती जबरदस्त घाबरली. तिने फोन तसाच बेडवर फेकून दिला अन उठून उभी राहिली. काय करू? ब्रश, अंघोळ पण यालाच पण पंधरा मिनिटे लागतील. नको. अशीच जाते कपडे बदलून. तिने लगेच तोंड धुतलं अन कपडे चेंज करून खाली आली. क्षणाक्षणाला ती घड्याळ बघत होती. आता दहा मिनिटे झाली होती आणि तिची छाती धडधड करू लागली होती. तेवढ्यात समोर टेबलवर अविनाश बसलेला दिसला. ती पळतच त्याच्याजवळ जाऊ लागली पण जाता जाता एका वेटरला धडकली. Miss, so sorry. हात जोडून बोलली. त्या वेटरने फक्त स्मित केलं. अविनाश दुरूनच तिची धांदल बघत होता पण का कोणास ठाऊक पण एक हलकी स्माईल त्याच्या चेहऱ्यावर आली पण ती लगेच गेली पण. Good morning sir. ती पुन्हा परत त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. अविनाशने घड्याळ पाहिलं. बारा मिनिटे झाली होती. त्याने डोळ्यांनीच तिला समोर बसण्याचा इशारा केला. सो सॉरी सर. ती मान खाली घालून बोलली. Be on time. तो एवढेच बोलला आणि त्याने डायरेक्ट खायला स्टार्ट केलं. तिने पण मग खायला सुरुवात केली. We are going out breakfast होता तो बोलला. तिला विचारायचं होतं की कुठे अन कशासाठी जायचं आहे. कारण आजचं शेड्यूल तिला माहीत नव्हतं. पण तिची हिंमत झाली नाही. ती त्याच्यामध्ये हॉटेलबाहेर गेली. बाहेर त्यांच्यासाठी एक गाडी येऊन थांबली होती. दोघे पण त्या गाडीत बसले. आपण कुठे जातोय? तिने थोडी हिंमत करून विचारलं. मॉल. तो फोनमध्ये बघत बोलला. मॉलमध्ये कशासाठी? तिने गोंधळून विचारलं. Don't ask me. तिथे गेल्यावर माहिती पडेल. तो त्रासून बोलला. थोड्याच वेळात त्यांची गाडी एका मोठ्या मॉलजवळ येऊन थांबली. दोघे पण उतरले अन मॉलमध्ये आले. अविनाश तिला कपड्यांच्या सेक्शनमध्ये घेऊन आला. जे फिरता फिरता फक्त कपडे बघत होती. खूपच आकर्षक कपडे होते पण थोडे मॉडर्न होते आणि किंमत पण जास्त होती. कदाचित अविनाशला त्याच्या कोणासाठी तरी कपडे घ्यायचे असतील. कदाचित नेत्रासाठी. मी मनातच विचार करत होती. तेवढ्यात अविनाशने तिच्यासमोर एक ड्रेस पकडला. तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. राईट. तो बोलला आणि ती शॉक झाली. तशीच मूर्तीसारखी उभी राहिली. I said right. तो पुन्हा बोलला. जुईने गडबडून त्याच्या हातातून ड्रेस घेतला. पण जेव्हा तिने ड्रेस उलगडून पाहिला तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले कारण तो वेस्टर्न ड्रेस होता. थोडा शॉर्ट. सॉरी पण मी असे ड्रेस घालत नाही. जुई लगेच बोलून गेली. अविनाश चेहऱ्यावर लगेच राग दिसू लागला. कदाचित त्याला नकाराची सवय नसावी. मी हा ड्रेस तुला माझ्या इच्छेने गिफ्ट करत नाही. जर नेत्रा असती तर तुला मला इथे घेऊन यायची गरज पण नव्हती. What unfortunately. माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. उद्या संध्याकाळी आपल्या क्लायंटनी पार्टी ठेवली आहे आणि तुला पण घेऊन जायचं आहे. सो हा माझ्या कंपनीच्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे. तो रागात बोलला आणि त्याने तिला न विचारता ड्रेस पॅक करायला लावला. काही बोलताच आलं नाही.